शहापूर नगरपंचायतला दाखल होणार नवीन अग्निशमन गाडी. शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अग्निशमन गाडीचे लोकार्पण. शहापूर नगरपंचायतला मिळाली मोठी अग्निशामक गाडी. उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती दिरडे उपस्थित. आताच्या घडीला एक मोठी बातमी आपण शहापूरमधून पाहतो. शहापूर नगरपंचायतला मिळाली मोठी अग्निशामक गाडी. शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अग्निशमन गाडीचे लोकार्पण करण्यात आले. काही वेळातच ही गाडी शहापुरात दाखल होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यात उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्यासह नगरपंचायत नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष, नगरपंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी, गटनेत्या, नगरसेवक व शिवसैनिक उपस्थित होते. गेली अनेक वर्ष शहापुरात मोठी अग्निशमन गाडी उपलब्ध होत नव्हती. यामुळे आग लागलेल्या घटनास्थळी आग विझवण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. मात्र आता नवीन मोठी अग्निशमन गाडी दाखल झाल्याने हा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. नगरपंचायतीच्या माध्यमातून या नवीन अग्निशमन गाडीचे जंगी स्वागत करण्यात आले आहे.